नमस्कार, मी आपला Yogiraj Deshmukh. काही दिवसापूर्वी आपण बघितलं असेल की हे जो रस्ता आहे अमरधाम चौक, या रस्त्याची अशी दुर्व्यवस्था झाली होती की एकही वाहन व एकही गाडी इथं आणि एकही माणूस व्यवस्थितपणे चालू शकत नव्हता. पण इथले काही रहिवासी जे आहेत, ज्यांना खरंच माणुसकी माणुसकी आहे, त्यांनी आमच्यापाशी तक्रार केली की इथं बाबा अशी परिस्थिती. त्या परिस्थितीत जाण ठेवून आम्ही या इथं खड्ड्यामध्ये बसून एक छोटंसं आंदोलन केलं आणि महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत निष्क्रिय, त्यांचा चांगला समाचार घेतला होता. त्या समाचार घेतल्यानंतर उल्हासनगर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी व कॉन्ट्रॅक्टदार जे अधिकाऱ्यांनी व कॉन्ट्रॅक्टदारांनी इथं येऊन तो रोड जो आहे एकदम सुंदरमय असा केला आहे आणि ते सगळे खड्डे बुजवले आहेत. त्याबद्दल मी उल्हासनगर महाना महानगरपालिकेचे आभार प्रकट करतो. पण आम्हाला त्यांच्या विरोधात बसण्याची वेळ येऊ नये ही त्यांनी थोडी तरी लाज बाजगा बाळगावी हीच माझी त्यांना नम्र विनंती. आणि अमरधामप्रमाणे जेवढे उल्हासनगरमध्ये काही चौक आहेत जिथे खड्डेमय रस्ता झाला आहे, तो रस्ता त्यांनी व्यवस्थित बनवावं व लोकांच्या जीवाशी खेळण्याचं टाळावं, हीच त्यांची आमची आमची त्यांना नम्रतेची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आप बघ बघ- बघू शकता रोड किती आता चांगला बनवला आहे. हॅलो, एक फक्त घे असं.